लोकांना वाटत होतं की गोपीजन हा जतमधून आमदार झाला पाहिजे सगळ्यात जास्त जयंतरावची झोप उडाली होती जयंतराव झोपलच नाही जयंतराव हा एकदम कपटी आणि नीच माणूस असल्यामुळं तो आयुष्यात समाधानी राहत अहो मी जेव्हा विधान परिषदेचा आमदार झालो माणूस एखादा हलकट आणि नीच कसा असू शकतो म्हणजे गोपीचंद काही बोलतो आता तुम्ही सांगा मी विधान परिषदेचा आमदार झालो माझ्या बरोबर सगळेच आमदार उद्धव ठाकरे साहेब असतील आपल्या निलम गोरीताई असतील शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीतून तेव्हा आमदार झाले अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीतून आमदार झाले आणि असतील नऊ जण आम्ही होतो आणि तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि उद्धव साहेबांनी शपथ घेतली तेव्हा ते आमदार नव्हते आणि आमदार झाल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये शपथ घेतल्यानंतर सहा महिन्याच्या आत आमदार व्हावं लागते मग त्यांनी विनंती केली मोदी साहेबांना कोरोनाचा काळ होता सगळं लॉकडाऊन होतं कोण कुणाला भेटत नव्हतं बोलत नव्हतं त्यांनी विनंती केली की आता माझं सहा महिने वेळ संपतीये आणि जर मी आमदार नाही झालो तर सरकार पडतंय मोदी साहेब मोठ्या मानाचा माणूस त्यांनी मान्यता दिली आता आपल्याला वाटत पडलंच पाहिजे असं झालंय म्हटल्यावर आपल्याला वाटतं ना कार्यकर्ता म्हणून हे कशाला वाटतं त्यांनी विनंती मान्य केली आणि त्यांनी निवडणूक लावली निवडणूक पूर्ण बिनविरोध सगळ्यांचं कळलं की निवडणूक बिनविरोध आता आम्हाला निरोप आले आम्ही गेलो तिकडं अर्ज वगैरे सगळं भरणं झालं गुप्त होतं ते कुणालाच माहित होतं पुन्हा आलं काय ती ती वेगळीच नावं होती आणि जेव्हा छाननी होती तेव्हा प्रदेश कार्यालयामध्ये मी बसलो होतो सगळे उमेदवार आम्ही सगळे प्रदेश कार्यालयामध्ये होतो आम्ही काय तिकडे जायचा विषय नाही पार्टीचे वकील होते आणि माझा फोन सायलं तेव्हा कोणते चार पाच चंद्रकांत दादाचे चार पाच कॉल परत मी मोबाईल घेतला तर एवढे कॉल पडले मी फोन लावला अरे तू कुठं आहे मी म्हटलं प्रदेश कार्यालयामध्ये आहे अरे ताबडतोब जा म्हटले तिथं तुझ्यावरती आक्षेप घेतलाय आहे म्हणतो माझ्यावर आक्षेप घेण्यासारखं काय तिथून गृहमंत्री अनिल देसाईंचा फोन आलाय एस पी साहेबांना आणि त्यांनी तात्काळ तुमच्या माहिती मागवलेली आहे म्हणजे गुन्ह्याची दुसरं काय आणि तुम्ही लपवलंय फोटो आहे ऍफिडेव्हिट तिथं घातलंय आणि अशाची माहिती मागवली मग मी तिथून गेलो विधानभवनामध्ये काही दोन मिनिटा नंतर चालत गेलो आणि बघतोय तिथं तर छाननी सुरू झाली आणि ते दोन आमदार उठले राष्ट्रवादीचे त्यामुळे आमचा आक्षेप आहे आमचा आक्षेप आहे ते निवडणूक निर्णय आक्षेप काय तुम्ही अजून सगळे अर्ज माझ्या कस्टडीत आहेत मी वाचले नाहीत तुम्ही आक्षेप कसं घेणार तुम्ही अर्ज वाचा आणि मग आक्षेप घ्या दुसऱ्यांदा बोलले तिसऱ्यांदा बोलले आक्षेप आहे अहो ते म्हणले अर्ज आमच्याकडे तुम्ही आक्षेप नाही नाही आमचं वेगळं आक्षेप आहे काय तर गोपीचंद पळकर यांनी तुम्हाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा अर्ज तुम्ही बाद करा मग त्यांनी त्यांनी एक नियम वाचून दाखवला ते म्हणले अर्ज आम्हाला बाद करता येत नाही तुम्ही हायकोर्टामध्ये हे प्लॅनिंग कुणाचं जयंतराव म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे मी त्यांच्या पार्टीचा सदस्य नाही त्यांच्या पार्टीनं ना मला आमदार केलं नाही पण ह्याची उगत चालायला लागली आहे ह्यानं सगळे वकील कामाला लावले तिथला सरकारी वकील एक त्यांचा कुत्रा होता तो कागद द्यायला अरे म्हणलं मी काय आसन पुढारी झालोय का आणि मग साठी निघून गेली याने एवढे व्याप केलं जयंतरावची अं पण त्याचा काही उपयोग झाला नाही बा ही वृत्ती चांगली आहे का वाईट आहे सांगा म्हणजे मी त्यांना नीच म्हणतो आता काय काय परवाडो ही काय संस्कृती आहे का अरे कसली ही संस्कृती आहे का हे गरिबाचं पूर्ण विधान परिषदेचं आमदार आहे ते तुमच्या पक्षाचा सदस्य नाही तुमच्या पार्टीमुळं होत नाही माझा नेता मला आमदार करतोय आणि तुम्हाला त्याला बाग करा आता तर मग कसं झालं तर बघा ना जत मध्ये काय परिस्थिती झाली असेल जत मध्ये त्यांनी एवढं प्रयत्न केले एवढे प्रयत्न केले पण त्यांचा उपयोग नाही त्यांची ती क्षमता नाही त्यांनी त्यांच्या पोरासाठी जत तालुका एक दोन वर्षापूर्वी तातच्नी केली तुमच्या तर पेपरला पण बातम्या आल्या होत्या की जतमध्ये त्यांच्या पोराला उभा करायचंय पण ते काय मिळत बसत नाही लोकांचं त्यांच्या बाजूला लोकमत नाही परत त्यांनी प्रयोग केला हात रंगले लोकसभा तिथं पण मेळ बसला नाही सर्व्हेच येत नाही तो सर्वेत लय एकदम हुशार आहे तुम्हाला पाहिजे हुशार आहे कार्यक्रम करतोय टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करते अरे आम्ही टप्प्यात आणून करतोय टप्प्यात आल्यावर कोण पण कार्यक्रम करत पण टप्प्यात आणून कार्यक्रम <ण्थाँगा> करतोय आम्ही जयंतराव ला माझा शब्द आहे टप्प्यात आणून कार्यक्रम करणार तुमच्या हिंमत असेल तुम्ही लढा साठी आम्ही जसं लढलो अनेक वर्ष तुम्ही लढा ना तुम्ही कारखाने सोडून द्या म्हणे जर बाहेरचा आमदार नको आहे त्यांनी प्रचारामध्ये भाषण केलं अरे बाहेर त्याला जतचा कारखाना कसा चालतोय तिथल्या सभासदांचा जयंतराव ना माझा आव्हान आहे तो कारखाना सोडून द्या तो सभासदांचा कारखाना आहे आता एवढे वर्ष तुम्ही तिथं पैसे खाल्ले तिथं कारखान्याच्या माध्यमातून महाकाली कारखाना ढापायचं कसं काय बघता हा तुमचा तालुका आहे आगपाडीचा कारखाना तो कशात आहे तो तुमचा तालुका आहे अरे तुमचं गाव कासे गाव हे शिराळा मतदारसंघात आहे तुम्ही इस्लामपुरात जाऊन उभा राहताय आणि तो माणूस जत मध्ये येऊन ती गोपीजन बाहेरून आलाय त्याची जतची माणसं हुशार आहेत जतच्या माणसांना सांगायला लागत नाही जेडपीत जाऊन बघा दहा सरपंच भेटले का आठ जतचे असतात मंत्रालयात जाऊन बघा कुणी येत नाही जतची पोरं तिथं भेटतात कशालाय मंत्र्यांना माझं काम आहे एवढे हुशार लोक आहेत ते कुठल्या बाजूने वारं सुटलंय त्यांना माहीत आहे कुठं उपणायचं त्यांना कळतं आणि कुणाला घरी हलवायचं हे पण त्या लोकांना कळतं एवढी शार्प लोक आहेत जजची आणि त्यामुळं माझी जबाबदारी आहे जतच्या लोकांनी मला ज्या विश्वासानं आमदार केलं ना मी रात्रंदिवस जत शिवाय माझ्या डोक्यात विषय आहे आणि डॉक्टर राणी साहेब साक्षीदार आहे बरोबर रात्रंदिवस मी पूर्ण वेळ जतलाय सकाळी मी जातला निघतोय घरात तर तिकडे जातोय रात्री एक दोन मी परत घरात येतो इतका संपर्क आहे माझा तिथं आता ते मला आता कोण बोलले नाही तुम्ही जतता राहायला या निवडणुकीच्या आधी मला जत राहायला या जतता राहिला आता कुणीच मला बोललं नाही मी रोज जत आहे मी आता जत मध्ये लावू काल पण जत मध्ये होतो उद्या पण परत मध्ये आहे आणि मी तुम्हाला सांगतोय की देवाभाऊनी शब्द दिलाय जत करा दोनशे वा नंबर एक नंबरला आणणार आहे मी त्याचं प्लॅनिंग करतो तुम्हाला कळेल येत्या दोन तीन वर्षामध्ये जयंत पाटील हे टप्प्यात काम करत असतात पण त्यांच्या टप्प्यात आम्ही कार्यक्रम करत आहे असे भाजपचे नेते गोपीचंद फळकर यांनी म्हटले आहे फळकर यांच्या वक्तव्याची चर्चा होण्याचे कारण तसेच आहे राजकीय वर्तुळात शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली आहे त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला धक्का बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे दरम्यान गोपीचंद पडळकर पुढे बोलताना म्हणाले की जयंत पाटील कपटी आणि नीच माणूस म्हणत ते कधी समाधानी नसतात मी जत मतदारसंघातून निवडून येऊ नये यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले पण जतच्या लोकांना कळतंय कोणाला घरी घालवायचे तुम्ही सांगायची गरज नाही असं त्यांनी कवटे महाकाळमध्ये बहुजन समाजातर्फे आयोजित सत्कार सोहळ्यात बोलताना म्हटले आहे गोपीचंद पटळकर म्हणाले की मी विधान परिषदेचा जा आमदार झालो त्यावेळी मला विरोध केला निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादीच्या आमदारांनी मला विरोध करत आक्षेप घेतला तुम्ही खोटी माहिती दिली आहे अर्ज बाद करा असे जयंत पाटील यांनी सांगितले भाजपचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पुढील आठवड्यात सांगलीच्या दौऱ्यावर येणार आहेत या दौऱ्यात राजा ते राजारामबापू शिक्षण व उद्योग समूहाला भेट देणार आहेत त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात रंगली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बंडानंतर शरद पवारांचे चाळीस आमदार त्यांच्यासोबत गेले होते तेव्हापासून ते सातत्याने शरद पवारांना झटके देत आहेत विशेषतः शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील त्यांच्या पक्षात जाण्याची चर्चा सुरू आहे पण आता पाटील हे राष्ट्रवादीचे नव्हे तर भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा केला जात आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येत्या सतरा तारखेला सांगलीच्या दौऱ्यावर जाणार आहेत या दौऱ्यातील इस्लामपूर येथील राजाराम बापू शिक्षण व उद्योग समूहाला भेट देणार आहेत तसेच कासेगाव का शिक्षण संस्थेच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या एका अध्यात इमारतीचे उद्घाटन करणार आहेत